मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाने सेक्स रॅकेटमधील भयान वास्तव उजेडात आणलं आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने दिनांक 26 जुलै रोजी vasai तील नायगाव येथे एनजीओच्या मदतीनं देहव्यापार रॅकेटमधून एका 12 वर्षीय बांगलादेशी मुलीची सुटका केली होती. या अल्पवयीन पीडितेने एनजीओना दिलेल्या जबानीत भयानक हकीकत समोर आली. केवळ 3 महिन्यांत तिच्यावर 200हून अधिक पुरुषांनी लैंगिक अत्याचार केले. मिरा भाईंदर vasai virar पोलिसांच्या मानवी तस्करी विरोधी पथकाने आणि एक्सोड्स रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन यांच्या मदतीने 26 जुलै रोजी ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात आतापर्यंत 10 जणांना अटक करण्यात आली असून तपास सुरू आहे. एक्सोड्स रोड इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम कांबळे यांनी सांगितले की पीडिता शाळेत एका विषयात नापास झाल्यानंतर पालक मारतील या भीतीने तिने एका ओळखीच्या महिलेने तिला प्रथम कलकत्त्यात आणलं. तिथे तिचे फेक डॉक्युमेंट बनवले. त्यानंतर गुजरातच्या नाडियाड येथे आणलं. तेथे एका वृद्ध व्यक्तीने तिच्यावर अत्याचार केले, तिचे अश्लील फोटो काढले आणि त्यानंतर ब्लॅकमेल करून तिला देह व्यापारात ढकललं. तिला मुंबईला आणण्यात आलं. त्यानंतर तिच्यावर अनेक ठिकाणी अत्याचार करण्यात आले. अद्याप किशोरावस्थेत न पोहोचलेल्या या निरागस मुलीला देह व्यापारातील राक्षसांनी तिचे बालपण हिरावून घेतले. एनजीओ आणि पोलिसांनी रेस्क्यू केल्यानंतर पीडित मुलीला उल्हासनगर येथील बाळ कल्याण समितीच्या ताब्यात देण्यात आलं. तिथे तिच्यावर समुपदेशन करण्यात येत आहे. या प्रकरणात तपास सध्या नायगाव पोलीस करत आहेत. त्यांनी आतापर्यंत यात 9 आरोपींना अटक केली आहे, ज्यात 2 महिला आणि 7 पुरुष दलाल आहेत. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर शिक्षा करण्याची मागणी एनजीओंनी केली आहे.